बॉलिवूड सुपरस्टार शाहरुख खान यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी 2 नोव्हेंबर रोजी सारे गाना सिझन 2 द किंग खान शोचं आयोजन करण्यात आलं आहे.
रायटर डायरेक्टर अशरफ खान यांच्या वतीनं सारे गाना 2 द किंग खान शोचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये नवोदित हौशी व्यावसायिक गायक गायिका सहभागी होणार आहेत. हा शो शाहरुख खान यांच्या चित्रपटातील सोलो ड्युएट गाण्यांचा असणार आहे. कार्यक्रमासाठी प्रवेश विनामूल्य असून रसिक प्रेक्षकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन अशरफ खान यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सारेगाना या नावाने येत्या रविवारी 2 नोव्हेंबरला हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये शाहरुख खानच्या वाढदिवसानिमित्त शाहरुख खानच्या हिट गाण्यांचं कॅरोके शो आयोजित केलेला आहे. तरी शाहरुख खानचे चाहते वर्ग, बॉलिवूड सॉंग्सचे प्रेमी ह्या शोला उपस्थित राहून ह्या शोची शोभा वाढवावी.